सोनी येथील झाडावर लागलेला महू काढून देतो म्हणून दागिन्यांची चोरी करणारा चोरटा जेरबंद. miraj ग्रामीण पोलिसांकडून संशयित आरोपीसह बावीस हजारांचा मुद्देमाल जप्त. miraj प्रतिनिधी. miraj तालुक्यातील सोनी येथे घरासमोरील झाडावर लागलेला महू काढून देतो असे सांगून घरातील दागिने चोरणाऱ्या चोरट्याला miraj ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याच्याकडून बावीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबत अशोक दत्तात्रय कुंभार वय सत्तावन्नावा सोनी यांनी miraj ग्रामीण पोलिसात फिर्याद देत याबाबत गावातीलच आकाश उर्फ दादू प्रकाश बागणे रा. सोनी याच्यावर संशय व्यक्त केला होता. त्याच्या अनुषंगाने तपास करत miraj ग्रामीण पोलिसांनी आकाश उर्फ दादू प्रकाश बागणे व एकोणतीसावा सोनी याला सोनी येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडून बावीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रणील गिलडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सपोनी रणजित तिप्पे, हेमंत मासे, शशिकांत जाधव, मिथुन गंगाधर, विकास भोसले, सचिन मोरे यांनी केली आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.